13 डिसेंबर 2001 या दिवशी भारताच्या संसदेवर हमला झाला होता. 5 आतंकवाद्यांनी 40 मिनिटात 9 लोकांचा बळी घेतला. बरोबर 22 वर्षांनी 13 डिसेंबर 2023ला या हमल्याची पुनरावृत्ती झाली. यावेळी देखील 5 लोकांनी सुरक्षेतील लूपहोलचा फायदा घेत सभागृहात प्रवेश केला. संसदेत दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास लोकसभेचे कामकाज सुरू असताना प्रेक्षक गॅलरीतील यातल्या 2 जणांनी सभागृहात उड्या मारल्या आणि खासदारांच्या बसण्याच्या जागेकडे धावले. यावेळी त्यांनी चपलांमध्ये लपवलेल्या कॅनमधून पिवळा धूरही फवारला. घटनेनंतर लगेचच दोघांनाही पकडण्यात आलं. या घटनेनंतर काही वेळातच संसद भवनाबाहेर पिवळा आणि लाल धूर सोडून आंदोलन करणाऱ्या नीलम आणि अमोल शिंदेला अटक करण्यात आली. नमस्कार, अनकट मराठीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. भारतीय संसदेच्या सुरक्षेत जी चूक झाली ती खूप मोठी चूक आहे, पण आरोपींनी या पूर्ण घटनेचं प्लॅनिंग कसं केलं आणि त्यावरून खासदार निलंबित का झाले हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या अनकट मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सभागृहात उडी मारलेल्या 2 आरोपींची नावे आहेत सागर शर्मा आणि मनोरंजन डी. 42 वर्षांची युवा बेरोजगार नीलम, जी हरियाणातील जिंद जिल्ह्यातील घासो खुर्द या गावात राहते, आणि अमोल शिंदे हा गडी आपल्या महाराष्ट्रातील आहे. चारही आरोपी संसदेत पोहोचण्यापूर्वी त्यांचा सहकारी विशालच्या घरी थांबले होते. पोलिसांनी विशाललाही गुरुग्राम येथून ताब्यात घेतलं. पोलिसांनी या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार ललित झा हा बिहारचा रहिवासी असून कोलकाता येथे नोकरीला असल्याचं सांगितलं. त्यांनी या घटनेचं नियोजन कसं केलं ते पण समजून घ्या. 2022 मध्ये ललित झा, सागर शर्मा आणि मनोरंजन डी म्हैसूरमध्ये भेटले. त्यांनी देशाचं लक्ष वेधून घेण्यासाठी संसदेत घुसण्याचा कट रचला. नंतर नीलम आणि अमोल त्यात सामील झाले. हे सर्वजण जवळपास 4 वर्षांपासून सोशल मीडियावर एकमेकांच्या संपर्कात होते. यानंतर हे पाचही जण फेसबुकवर भगतसिंग फॅनपेजला जॉईन झाले. मुख्य सूत्रधार ललित झा याच्या सांगण्यावरून मनोरंजननं यावर्षी जुलैमध्ये पावसाळी अधिवेशनादरम्यान संसद भवनाची पाहणी केली. संसद भवनात येणाऱ्या लोकांचे बूट तपासले जात नसल्याचं त्याच्या लक्षात आलं. 10 डिसेंबर 2023ला हे पाचही जण रविवारी गुरुग्राममध्ये राहत असलेल्या विशाल शर्मा याच्या घरी जमले आणि मंगळवारपर्यंत तिथेच राहिले. सकाळी पाचही जण संसद भवनाकडे निघाले. मनोरंजन याने म्हैसूर कोडागूचे खासदार प्रताप सिम्हा यांच्यामार्फत पास मिळवला. सागर आणि मनोरंजन संसदेच्या नवीन इमारतीत शिरले आणि प्रेक्षक गॅलरीत पोहोचले. 13 डिसेंबर 2023 दुपारी 1च्या सुमारास सागरने प्रेक्षक गॅलरीतून लोकसभेच्या कक्षात उडी मारली. मनोरंजनही उडी मारण्याचा प्रयत्न केला आणि तो प्रेक्षक गॅलरीच्या रेलिंगला लटकला. त्यानं बोटात लपवलेल्या कॅनमधून पिवळा धूर पसरवला. यानंतर सभागृहातील खासदारांनी त्यांना पकडून मारहाण केली आणि आरोपींना सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या ताब्यात देण्यात आलं. नीलम आणि अमोल यांनी संसद भवनाबाहेर पिवळा आणि लाल धूर सोडला. दोघांनीही घोषणाबाजी केली. त्यांच्यासोबत असलेल्या ललितनं एक व्हिडिओ शूट केला, जो नंतर इंस्टाग्रामवर शेअर केला. नीलम आणि अमोल यांना पोलिसांनी पकडलं, तर ललित त्यांना चकमा देण्यात यशस्वी झाला. अनेक तास चौकशी केल्यानंतर सागर, मनोरंजन, नीलम आणि अमोल यांना दिल्ली पोलिसांनी अटक केली. या सर्वांविरुद्ध दहशतवाद प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
एवढी चांगली संधी चालून आली आहे आणि विरोधक त्याचा फायदा उचलणार नाहीत असं होईल का? त्यानंतर संसदेच्या सुरक्षा यंत्रणांतील गंभीर त्रुटीवरून संसदेच्या दोन्ही सदनांमध्ये विरोधकांनी केंद्र सरकारची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. लोकसभेत काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेसच्या सदस्यांनी प्रचंड गदारोळ केला. मोदी सदन में आओ, शहा श्रम करो अशी घोषणाबाजी विरोधकांकडून करण्यात आली. राज्यसभेतही तृणमूल काँग्रेसचे खासदार डेरेक ओब्रायन यांनी सभापतींच्या आसनासमोरील मोकळ्या जागेत जाऊन संसद सुरक्षा भंगाच्या घटनेवर चर्चेची मागणी केली. त्यावरून लोकसभा अध्यक्षांनी 13 खासदारांना अधिवेशनाच्या उरलेल्या कालावधीसाठी निलंबित केलं. काँग्रेसचे TN Prathapan, Hibi Eden, Jothimani, Ramya Haridas, Dean Kuriakose, VK Sreekandan, Benny Behanan, Mohammad Javed आणि मणिकम टागोर, तसेच माकपचे R Natarajan आणि S Venkatesan, द्रमुकचे कनिमोळी करुणानिधी, भाकपचे खासदार के सुब्बरायन आणि तृणमूल काँग्रेसचे राज्यसभेचे खासदार डेरेक ओब्रायन यांना निलंबित केलं. शिवाय गमतीचा भाग म्हणजे द्रमुकचे खासदार SR Parthiban हे सभागृहात उपस्थित नसतानाही त्यांना निलंबित करण्यात आलं होतं. हे सरकारच्या लक्षात आल्यानंतर त्यांचं निलंबन मागं घेण्यात आलं. या सगळ्यात विशेष बाब म्हणजे दोघेही आरोपी भाजप खासदार प्रताप सिम्हा यांच्या पासवर प्रेक्षक गॅलरीमध्ये आले आणि तिथून ते सभागृहात आले. मात्र सुरक्षा भंग करणाऱ्या दोघांना संसदेत प्रवेशाची परवानगी देणाऱ्या भाजप खासदारावर कोणतीही कारवाई न करता विरोधी पक्षांच्या खासदारांवर कशी कारवाई केली जाऊ शकते असा प्रश्न विरोधकांनी उपस्थित केलाय. जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला देश म्हणून भारताला ओळखलं जातं, पण देशात इतकी मोठी सुरक्षा चूक कशी होऊ शकते? चपला तपासल्या जात नाहीत हा किती मोठा लूपहोल आहे याची कल्पना जर चुकीच्या मानसिकतेच्या लोकांना लागली असती तर किती मोठा अनर्थ झाला असता याची कल्पना आपण न केलेलीच बरी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या अनकट मराठीच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा.